नमस्कार, मी Comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. आज आम्ही सीटू संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने नांदेड महापालिकेसमोर आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुद्दत उपोषण सुरू केलेलं आहे. त्यापूर्वी दुपारी एक वाजता महापालिकेचे आयुक्त माननीय डोईफोडे साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे, माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलचे तहसीलदार माननीय पांडे साहेबांना देखील एक निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या की दोन हजार तेवीसमध्ये जी नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीतील पूरग्रस्तांचे अनुदान मंजूर होऊन वर्ष उलटून गेलेलं आहे, पैसे मंजूर झालेले आहेत, परंतु पैसे मंजूर झालेले बँकेला जी यादी पाठवली होती त्या यादीमध्ये काही टेक्निकल चुका झालेल्या आहेत, त्या तातडीनं दुरुस्त करून पीडितांचे पैसे वर्ग करावेत ही एक मागणी आहे. आणि दोन हजार चोवीसच्या पूरग्रस्तांची यादी आहे ती यादी तातडीनं संघटनेस देण्यात यावी ही एक मागणी आहे. तसेच जे आमचे पूरग्रस्त आहेत त्यांच्या अनुषंगाने आम्ही मागच्या आंदोलनामध्ये ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्या सोडवाव्यात. झोन क्रमांक चार महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त जे होते क्षत्रिय अधिकारी संजय जाधव यांची वेगवेगळ्या अनेक आम्ही तक्रारी केल्या आहेत त्यांच्या संदर्भाने, परंतु त्यांना महापालिकेनं पदोन्नती दिली आहे, उपायुक्त पदावर त्यांना घेतलेलं आहे आणि ते वादग्रस्त असल्यामुळे त्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे. त्यांनी जे पूरग्रस्तांचे अर्ज होते ते स्वीकारले नाहीत, त्यांच्या लिपिकांनी स्वीकारले नाहीत, त्यांचे झोनचे जे वसुली लिपिक आहेत खदीर साहेब म्हणून त्यांनी बोगस लोकांची नावे एका एका घरचे पाच पाच टाकलेले आहेत आणि त्या सर्वांची चौकशी होऊन त्यांना निलंबित करावं ही आमची मागणी आहे. त्यांची जाधव साहेबांची पदोन्नती तातडीनं थांबवावी ह्या मागण्यासाठी आमचं उपोषण आम्ही सुरू केलेलं आहे. आणि आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे सात दिवसाचं. सात दिवसामध्ये एका आठवड्यामध्ये जर ह्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाही तर दोन डिसेंबरला आम्ही तहसील कार्यालयास घेराव घालणार आहोत. आज असा आमचा इशारा आहे. आमच्या आंदोलनामध्ये शेकडो कार्यकर्ते, शेकडो महिला सामील झाल्या होत्या आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व सी I टीच्या राज्य पदाधिकारी व जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.